नमस्कार, मी अश्विनी ताई. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत रव्याचे लाडू. तर बघू शकता आपले लाडू कसे छान झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि मस्त पांढरे शुभ्र पेढ्यासारखे झालेले आहेत. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा किलो बारीक रवा आणि हे साखर घेतलेली आहे, अर्धाच किलो साखर आहे, थोडीशी 50 ग्रॅम कमी आहे आणि मनुका आहे आणि हे साजूक तूप आहे एक पाव आणि हे विलायची पावडर आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता हा रवा आपण भाजून घेऊया. आता ह्या कढईमध्ये मी साजूक तूप टाकत आहे. तर 200 ग्रॅम तूप घेतलेलं आहे मी, 200 ग्रॅम. तर आपण थोडं थोडं वापरून घेऊया हे 2-3 म्हणजे 2-3 वेळा टाकूया. पहिल्यांदा टाकू आपण थोडंसं आणि रवा टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये आणि आपण थोडं थोडं असं टाकून वापरून घेऊया ते तूप. एक साथ नाही टाकून घ्यायचं आहे पूर्ण, थोडं टाकायचं आहे म्हणजे आपल्या रव्यामध्ये ते चांगलं मुरते, मग आपला रवा मुरतो चांगला त्याच्यामध्ये. तर आता तूप गरम झालेलं आहे, साजूक तूप गरम झालेलं आहे. आता आपण रवा टाकला त्याच्यामध्ये. आता आपण ह्या रव्याला परतून घेणार आहोत आणि त्याच्या बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, बारीक रवा असा परतून घेऊया आपण. पूर्ण तूप टाकायचं नाही आहे आपल्याला, थोडंच टाकायचं आहे. तर आपल्याला ह्या रवा पूर्ण आपल्याला म्हणजे चांगला भाजून घ्यायचा आहे, याचा कच्चेपणा निघेपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आपल्याला. बारीक मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आपल्याला, मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता हे तूप टाकलं आपण ना, तर हे तूप आता रव्यामध्ये मस्त मुरते ते तूप. आता पूर्ण तूप मुरलेलं आहे रव्यामध्ये, असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा अर्धा किलो रवा घेतलेला, परत तूप टाकूया आपण. 3 बॅचमध्ये आपण तूप टाकून घेऊया.
आपल्याला पूर्ण आता हे भाजून घ्यायचं आहे रवा. आता आपला रवा थोडासा लालसर रंगावर होत आहे, लालसर रंगावर सुगंध पण छान येत आहे. आता आपण याच्यामध्ये त्याचं तूप टाकलं 2 वेळा, तर ते तूपही मस्त मुरलेलं आहे त्याच्यामध्ये, आपल्या रव्यामध्ये. आपल्या रव्याचा रंग बी बदललेला आहे आता, मस्त गुलाबी रंगावर होत आहे आपला रवा. आणि आपण जे तूप राहिलं होतं ते आता पूर्ण टाकून घेऊया. आपला रवा आता मस्त होत आहे. पूर्ण हात देत राहायचा, थांबायचा नाही. मीडियम गॅसवर सारखा हात देत राहायचा, एकदम लालसर बी नाही करायचा आपल्याला. आणि हा आपला हात चालूच ठेवायचा, थांबायचा नाही. थांबला की रवा करपतो, मग आपले लाडू चांगले होत नाही, मग पांढरे नाही होत, पांढरे शुभ्र. पूर्ण कच्चेपणा निघून आता एकदम रवा मस्त गुलाबी रंगावर होत आहे. गुलाबी रंग येतो त्याला, रंग बदललेला आहे त्याचा. आपला रवा किती पांढरा शुभ्र होता, त्याचा रंग एकदम बदललेला आहे. हा रवा मस्त खमंग झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण तूप पण त्याच्यामध्ये आटलेलं आहे, पूर्ण तूप आटलेलं आहे त्याच्यामध्ये. तर अर्धा किलो रवा घेतला होता मी. आता आपण पाक करायला ठेवूया. आता मी 2 ग्लास साखर घेतली होती. 2 ग्लास साखर आहे तर 1 ग्लास आपण पाणी टाकायचं. साखर अशी साखर म्हणजे पूर्ण 2 ग्लास साखर आणि 1 ग्लास पाणी, म्हणजे आपली साखर अशी भिजेपर्यंत असं पाणी टाकायचं आहे. साखर अशी बुडेपर्यंत फक्त, म्हणजे त्याच्या निम्मे पाणी टाकायचं. 2 ग्लास साखर तर 1 ग्लास पाणी. आपल्याला असा एक तारी पाक पाहिजे आपल्याला. जास्त पाणी टाकलं तर खूप वेळ लागेल मग पाक तयार व्हायला. तर आपला पाकाला आता उकळी आलेली आहे, साखर विरघळलेली आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. आपले लाडू पण छान होतात या.
जास्तही तूप टाकलं की आपले लाडू चांगले म्हणजे एकदम जेवढं पाहिजे तेवढंच आहे बरोबर तूप. अर्धा किलो रव्याला 200 ग्रॅम तूप. आपला पाक आता अर्धा शिजलेला आहे. आपण याची चाचणी बघून घेऊया. आपल्या पाकाला आता थोडी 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 तार येत आहे, अशी तार तुटत आहे. आपला पाक चांगला शिजू द्यायचा आहे. असं तार तुटेपर्यंत पाक झाला पाहिजेत. तर बघू शकता आपला तार किती मस्त तुटत आहे, तो लांब असा तार जात आहे. तर आपण आता आपला पाक तयार झालेला आहे. तर आपण आता या रव्यामध्ये ते विलायची पावडर टाकणार आहोत. विलायची पावडर टाकून असा परतून घ्यायचा आणि थोडा थोडा पाक याच्यामध्ये टाकायचा. अर्धा टाकून घ्यायचा पहिले, नंतर अर्धा टाकायचा आहे. ते अजून परतून घ्यायचं असं पूर्ण नाही टाकून द्यायचा. आणि आपला पाक एकदम परफेक्ट झालेला आहे, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढाच झालेला आहे. ही एकदम रेसिपी. आता आपण राहिलेला पाक टाकून देणार आहोत. आपला पाक एकदम बरोबर झालेला आहे, एकदम अचूक प्रमाण आहे. हेच प्रमाण वापरायचं आणि असेच लाडू बनवायचे. हे जरी पातळ दिसत असलं तरी हे थोड्या वेळाने एकदम चांगलं परफेक्ट लाडूचं प्रमाण बनते. आणि हे असं घालून घ्यायचं. आपण हे आता थोडा वेळ मुरण्यासाठी पण ठेवूया असा एखादा तासभर. एकदमच खासच आपले लाडू बनतात. आणि आपण आता हे असं कालवून घेऊया पूर्ण. आपला रवा पण <coughs> जास्त वेळही लागत नाही, रव्याच्या लाडूला जास्त वेळही लागत नाही. झाकण ठेवून देऊया, एका तासाने उघडून पाहूया आता. तर बघू शकता कसे लाडू जो आपले जुटतात आता मस्त मस्त लाडू जुटतात आपले आता, एकदम छान झालं आहे आता सारण. आता आपण याचे लाडू जोडून घेऊया. असे लाडू बनतात त्याचे आता.
पूर्ण परतून घेऊया. एकदम पाक एकदम बरोबर झाला आपला, कमी नाही जास्त नाही, एकदम परफेक्ट. आता आपण असे लाडू जोडून घेऊया. एका हाताने पण लाडू जोडतो तो. ते मनुका लावूया आपण. तुम्ही मनुका लावू शकता, बदाम लावू शकता, काजू लावू शकता, काही पण लावू शकता त्याला. मी मनुका लावत आहे. बघा आपला लाडू किती मस्त झालेला आहे. बघू शकता असे लाडू. आता आपण असे लाडू याचे जोडून जोडून घेऊया सगळे. तर अर्धा किलो लाडूमध्ये, अर्धा किलो रव्यामध्ये साधारण म्हटलं तर 25 लाडू तर सहज बनतात. 25 लाडू बनतात अर्धा किलो लाडू रव्यामध्ये. तर असे करून आपण सगळे लाडू जोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहे आपले लाडू. आहे की नाही सोपी रेसिपी? तर बघू शकता किती सुंदर पेढ्यासारखा आपला लाडू झालेला आहे. तर असे लाडू तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.